नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिवसेना एकनाथ शिंदेंना नाही तर राज ठाकरे यांना देणार भाजप. मित्रांनो, सविस्तर रिपोर्ट काय जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिवसेनेत विलीन करून पक्षाची धुरा तुमच्या हातात घ्या, असा महत्त्वाचा प्रस्ताव केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यापुढे ठेवले असल्याचा दावा एका इंग्रजी वृत्तपत्राने केला आहे. हे खरेच प्रत्यक्षात आले तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हातून शिवसेना सुटून त्यांची राजकीय कारकीर्द संकटात सापडेल, असे या वृत्तात नमूद करण्यात आले. या वृत्तामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात एकच खळबळ माजली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी गत आठवड्यात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची दिल्लीत भेट घेतली. या भेटीत शहा यांनी राज यांच्याशी लोकसभा निवडणूक व जागा वाटपाच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्राच्या राजकारणावर दूरगामी परिणाम करणाऱ्या विषयावर विस्तृत चर्चा केली. विशेष यावेळी शहा यांनी राज ठाकरे यांच्यापुढे मनसे शिवसेनेत विलीन करण्याचा प्रस्ताव ठेवल्याचा दावा न्यू इंडियन एक्सप्रेस या इंग्रजी वृत्तपत्राने केला आहे. बाळासाहेबांच्या हिंदुत्ववादी विचारांचे तुम्ही खरे वारसदार आहात, त्यामुळे शिवसेनेचे नेतृत्व तुम्हीच करा, असे शहा यावेळी म्हणाले. या वृत्तात नमूद करण्यात आलं आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.